तुताराम तायरीला तुताराम तायरी कल्पना राजू तायरी कल्पना राजू तायरी नमस्ते मी डी वाय पी अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा शीतल घोगरे काल शेगाव नगरपालिका येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजना योजनेच्या अनुदानाचा मंजूर झालेल्या लाभार्थीची एक तक्रार प्राप्त झाली होती त्या तक्रारीनुसार आम्ही पडताळणी कारवाई केली असता प्रजान प्रधानमंत्री आवास योजना करिता नगरपरिषद शेगावच्या वतीने कंत्राटी पद्धतीने कामावर असलेले श्री संदेश पोहरकर आणि स्थापत्य अभियंता बा बांधकाम स्थापत्य अभियंता बांधकाम जे श्री आकाशभोज यांनी लाभार्थी यांना त्यांचे घरकुल योजनेचा लोकेशन त्यांनी ज्यावेळी अर्ज केला होता त्यावेळेस तिची जागा वेगळी होती आणि आ... यानंतर त्यांनी लोकेशन चेंज केल्याबद्दल सदरचं लोकेशन चेंज केलं म्हणून आणि लाभार्थी यांना पहिला टप्प्यातील चाळीस हजार रुपये प्राप्त झाले होते त्याचा मोबदला म्हणून वीस हजार रुपये आणि लाभार्थ्याला एकूण अडीच लाखाचं घरकुल योग अनुदान मंजूर झालं होतं त्याच्या एकोणचाळीस हजार रुपये लाचेची मागणी करून पहिल्या टप्प्यातील वीस हजार रुपये लाच स्वीकारताना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात शेगाव येथे पकडण्यात आलेलं आहे माझं सर्व शेगाव नगरपालिकेच्या अंदर असणारे प्रधानमंत्री आवास अंतर्गत असणारे लाभार्थी यांना अशी विनंती आहे आणि तसंच इतर नागरिकांना अशी विनंती आहे ज्यांना कोणी सरकारी अधिकारी कर्मचारी हे शासकीय कामाकरिता शासकीय फी सोडून कोणतीही लाच मागत असतील पैशाची मागणी करत असतील अथवा इतर वस्तूची मागणी करत असतील तर त्यांनी लाचलुचपत प्रतिबंध बंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा त्यासाठी ते आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट आहे तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शेगाव नगर परिषदेमध्ये येणाऱ्या लाभार्थ्यांना ज्यांना कुणाला यापूर्वी या, या कर्मचाऱ्यांकडून अथवा इतर कोणांकडून पैसे घेऊन अनुदान दिलं असेल तर अशांनीही सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मला मदत करावी अशी मी विनंती करते आरोपींविरुद्ध